कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
या सन्माननीय सभापती महोदय, काल सभागृहामध्ये चर्चा करताना सन्मान्य सदस्य Anil Parab यांनी जी स्वतःची तुलना छत्रपती संभाजी महाराजांच्या बरोबर केली, हे अत्यंत चुकीचं आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा अवमान करणार आहे. त्यांना श्री सदस्य श्री परब हे जर स्वतःला छत्रपती संभाजी महाराजांच्या बरोबरीनं समजून घेत असतील तर हे कदापि महाराष्ट्रातली, देशातली जनता हे सहन करणार नाही. श्री परब यांनी माफी मागितली पाहिजे, बोललेले शब्द मागं घेतले पाहिजेत, बिनशर्त माफी मागितली पाहिजे आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधी स्थळावर जाऊन त्यांच्या समाधी स्थळाजवळ नतमस्तक होऊन त्यांनी नाक घासून छत्रपती संभाजी महाराजांची माफी मागितली पाहिजे की अशा पद्धतीनं त्यांनी स्वतःची तुलना छत्रपती धर्मवीर संभाजी राजांच्या बरोबर केली नाही तर त्यांच्यावर कडक कारवाई या सभागृहाचे कस्टोडियन म्हणून आपल्या माध्यमातून त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
आपण जागेवर बसा. राणे.
सभापती महोदय, नेमका छळ, नेमका यांच्या छळ झाला त्याची व्याख्या काय? हा, स्वतः लोकांची घरं तोडण्यासाठी हे तक्रारी करतात, हा, केंद्रीय मंत्र्यांना अटक होण्यासाठी यांच्या फोन आणि यांचा छळ झालाय. अध्यक्ष महोदय, यांची सत्ता असताना हे लोकांची छळ करायचे, लोकांची घरं तोडण्यात आणि यांची तक्रारी द्यायचे आणि यांचा कुठला छळ झालेला आहे? हे छळ करणाऱ्यापैकी आहे ते लोक. हे कुठल्या संभाजी महाराजांना तक्रार करतात?
Anil Parab, आपण बोला.
हे लोकांचे छळ करणार.
काय सांगणार आहे हे?
आपण बोला.
कोण सांगणार आहे? बसा खाली, खाली बसा, खाली बसा.
Anil Parab, आपण बोला.
अरे कोण आहे हे? कोण आहे हे? कोण आहे?
सभागृहाचं कामकाज 10 मिनिटासाठी तहकूब करण्यात येत आहे.